नमस्कार मंडळी मंडळी आज सहा जुलै शनिवार, चाकणचा बैल बाजार. आज ज्या बैल बाजारातले बैलाचे जे किमती, बैलांचे जे बाजारभाव आहे या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करू.
नाही तर देऊ नका तुम्हाला केवढ्याला कोणी मागितलं जाऊ दे.
हा
हा काय
द्या शान आहे.
शान आहे
आणि मी काही हे नाही, मी नाही हे करणार,
आम्ही हे नाही करीत द्या.
पाहू ना कुठलं आहे बैल?
हो मामा, आम्हाला या पर्याय दोन रुपये
जाऊ द्या.
आहे रे बाबा,
आहे आम्हाला,
हा
मी व्यापारी म्हणून तू सांगितलं नको.
आम्हाला दोन रुपये द्या. घरी न्यायचे पाचशे पहिले बैलाला
अरे प्याल माहिती आहे बाबा, पांढरं रे आम्ही पार आहे ना,
हा पंधराशे भाडे करायचे तुम्ही सांगा.
मग द्या ना.
आणि मग हा मग हा अहो, बरोबर आहे.
थोडा आहे ना, आणि त्याच्यामुळे म्हणलं घेऊन जरा गोरा चांगले
मग मग मी काय कुठं येऊन
हुशार माणूस
बस्तर ते घेऊ नको बाबा.
नाही नाही मी कुठं येळून मागितलं का मी दादा?
हा आहे ना, बस्तर आहे ना, घेऊ नको.
मी येळून मागितलं का?
नाही मागितलं बाबा, नाही मागितलं, बस जाऊ दे, नाही मागितलं नको.
हा मग
मागे घे, पुढे नको, पुढे गाडी घेऊन येतो का याला?
पाहू ना कुठला आहे बैल? बैल कुठला आहे?
बैल का पाहुणा नगर.
काय सांगायला आहे?
वीस हजार रुपये.
घरचा आहे का? किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे?
वर्ष दीड वर्ष असं.
किती बरे मागते आता?
पंधरा पर्यंत.
कितीला द्यायचं आपलं फायनल?
वीस लाख.
शेतकरी आहे का? मोबाईल नंबर आहे ना?
मला नाही सांगता तुम्ही ह्याच्यातून मिस कॉल मारू. हा जे आहे परिस्थिती सांगितली हो.
यांचं सांगा ना, किरणांचा किरणांचा घ्या की यांचा का नंबर घ्या ना, यांच्या काढा व्हिडिओ, त्यांची काढा साहेब.
हां,
हं?
घेणाराची गाडा बाबा, घे मागतात पंधराला, यांची गाडा
हा पंधराला मागितलं ना मी.
नाही. मग आता व्हिडिओ मध्ये सांगितलं ना, आता याच्यात काय चोरायचे?
कुठं चोरून लपून ठेवलंय? हा नाही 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 कुठं लपून चोरून सांगितलं पंधरा त्यांनी मागितलाय.
हा बाजार आहे उलट हे
आम्ही काय चोरून लपून
हा
नाही चांगलं आहे बाबा, मागितलंय तुमचे चांगले. काय थोडके वाले मग काय
मग आता काय
यांना म्हणलं तो दिला ना अठराला, हा पण नाही बाबा अठराला वीस सांगत होतो, म्हणलं जाऊ दे अठरालाच द्यावं. ते धरतात आपलं दाबून दाबून दाबून, आता दाबून किती धरलं तरी आपण सोडाय पाहिजे ना ते.
हा बरोबर आहे,
आम्हाला व्यापार आहे ना, आम्हाला
हा त्याच्यामुळे तर सोडलं नाही ना मग.
बरोबर आहे, आहे ना आहे ना
आम्हाला पण व्यापार आहे असं नाही ना.
अरे हाय बाबा, सगळ्याला व्यापारी
आम्हाला इथून भाडे तिथून भाडे
हा तेच ना,
गोरा चांगला आहे, पळतो पण चांगला.
आहे ना, बरोबर आहे.
पळायला कुठं काय आम्हाला गाडं मोडायची तिथं
नाही मोडाला मोडलं ते एखादा मग बक्षीस देऊ त्याला आपण गाड्यावर,
गाडं मुळत असं गाडा मुळत असतं तर इकडे गाडा मारा इथे इथं बाजार मस्त पळत असतं तिथं गाडा इथं
गाड्या बक्षीस देऊ त्याला.
फळीचे तुकडे तुकडे केलेत
ते
नाही त्या आला आपण याच्यावर यायला टाकू
गाडं मोडलं असतं इथं काय आला असं माऊली.
काय. अरे भैया ती मार आहे ते असं नसतं काही.
असं नाही ना. हा?
पाहुणं कुठली आहे बैल ही?
हे वडगाव काशिंबेग.
वडगाव काशिंबेग.
हा, त्यांचं सांगाय पंचावन्न.
काय सांगाल दोन्हीचे जोडीचे?
हा, चाळीसला मागतात.
चाळीसला मागतात का?
हा, हे वर्षभराच्या आत.
किती महिन्याचे असेल बच्चे?
हा, हे वर्षाच्या आत आहे आणि हे वर्षाच्या आत.
खिल्लारमध्ये हा कोणता आहे?
हा म्हैसूरमध्ये एक किलो.
हां,
हा,
किती आणले होते आज?
चार आणली ते काय ती दोन्ही दोन ती आवताची आहे.
किती आवताचे का?
हा
कितीचे भाव द्यायचे?
चाळीसला मागतात.
चाळीसला मागतात, त्यांना म्हटलं फायनल पन्नासला नाही.
पंचावन्न सांगत होतो मी, म्हणलं पन्नासला न्या.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
नव्याण्णव एकवीस एक्कावन्न सोळा पन्नास.
बेल्ल्याला पण असं ना?
हो बेलेला पन्नास इथं बेलेला सगळं.
बोला जरा. पाहू ना कुठला आहे बैलो?
मनसर एक लाख एकावन्न हजार.
काय सांगायला याचे? एक लाख एकावन्न. दाताला कसं आहे हो?
साधा
शेती कामाला आहे कसं आहे?
गाड्याचा आहे.
गाड्याचं आहे. कितीपर्यंत मागते आता बाजार?
एक लाख एक हजार रुपये मागा त्या.
द्यायचं किती लावलं फायनल मग?
सव्वा फायनल.
सव्वा लाख. किती आणली होती आज?
चार होते.
चार होती का? मोबाईल नंबर आहे ना आपला?
नव्याण्णव साठ पंचवीस पंधरा शहात्तर.
पाहुणं कुठला आहे बैल?
हा हेच रोज
हेदरुचा फाईट. काय सांगायला याची?
सांगायला तीस आहे.
तीस हजार. दाताला कसा?
आजच आहे घरच्या गाय.
घरचा आहे का? कितीपर्यंत मागताय आता बाजारात?
हे मागतो पंचवीस.
पंचवीसपर्यंत मागताय का? कसं आहे शेती कामाला? का गाड्याला झुपला होता?
गाड्याला आहे पुढं माग.
झुपला होता? पळतोय का?
हा पळ.
शेतकरी आहे का?
हा शेतकरी.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
ऐंशी पंचावन्न साठ नव्याण्णव ऐंशी.
पाहुणं कुठला आहे हो बैल? बैल कुठला आहे? लोणावळा. काय सांगायला? चाळीस हजार. दाताला कसं आहे? आदत आहे अजून? गाड्याचा आहे का? कितीला मागताय आता बाजारात?
तीस पर्यंत मागतोय.
तीसपर्यंत मागताय का? द्यायचा कितीला फायनल? पस्तीस. शेतकरी आहे का? मोबाईल नंबर आहे ना आपला?
Eight six zero double five one two four six five.
नमस्कार मंडळी. मंडळी आज सहा जुलै शनिवार, चाकणचा बैल बाजार. आज ज्या बैल बाजारातले बैलाच्या जे किमती, बैलांचे जे बाजारभाव आहे या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करू. पाहून कुठला आहे बैल?
मोठेवाडी.
मोठेवाडी. काय सांगायला याचे? साठ. दाताला कसं आहे?
चौसा
चौस आहे. शेती कामासाठी कसं आहे?
शेती कामासाठी.
शेती कामासाठी कितीपर्यंत मागते आता बाजारात? पन्नासला मागते का? द्यायचं आपला कितीला फायनल?
हो
फायनल कितीला द्यायचं?
चालेल, दोन एक हजार वाढून आले.
शेतकरी आहे ना? मोबाईल नंबर आहे ना आपला?
सत्याहत्तर एकवीस ब्याण्णव बासष्ट चव्वेचाळीस.
येस यायचं.
कोण आहे दादा मालक?
किंमत नाही सांगून
विकायला आणलाय का काय?
कुठला आहे बैल?
खडक वाचला.
खडक वास. काय सांगायला याचे?
त्याचे सत्तर.
सत्तर हजार.
हम्म.
कसं आहे, दुसरा आहे का?
दुसरा आहे.
छकडीचा
छकडीला दोन्ही का पब्लिक.
कितीला मागत आता?
नाही अजून, आत्ताच आलो आपण.
आता झाले. शेतकरी का?
नाही.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
Eight nine double nine one three seven zero five.
पाहुणं कुठला आहे हो बैल?
कसं आहे वडगाव घेणार.
वडगाव घेणं का? काय सांगायला याचे?
सांगाय सांगितले पंचवीस हजार.
किती महिन्याचा आहे?
एक बारा महिन्याचं.
बारा महिन्याचा आहे का? कितीला मागायचं आता बाजारात?
अठरा हजार रुपयाला माहिती
कितीला द्यायचं आपलं फायनल?
आहे. बावीस एक हजार रुपये.
शेतकरी का?
हां, घरच्या गाईचे.
मोब घरच्या गाईचा आहे. मोबाईल नंबर द्या ना आपला.
सत्याहत्तर अठ्ठावन्न डबल झिरो पंचावन्न डबल झिरो.
आहे ना, आहे ना, आहे नाही.
पाहुणं कुठून आहे हो?
हे चरवली
चरवली आपली.
आळंदीची
काय सांगायला याचे? कसं आहे दाताला?
चार जाते.
कोणती ती जात याची?
हा,
जात कोणती? म्हैसूर. कितीपर्यंत मागते आता?
आता मग त्या तीस पस्तीस हजार,
द्यायचं किती आपलं फायनल?
चाळीस हजार सांगितलं.
शेतकरी का? गाड्याला पळतो का कसं आहे?
गाड्याला, छकडीला, गाड्याला दोन्ही
छकडीला पण पळतो. कोणत्या गांधी?
उजव्या डाव्या दोन्ही खाली.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
ब्याऐंशी झिरो आठ तेरा अठरा पंचवीस.
पाहुणं कुठला आहे बैलो?
पाहून जवळक्याचा आहे बैल आपला आहे.
जा. काय सांगायला?
याच पन्नास सांगत.
दाताला कसं आहे?
दाताला पाच हजार लावला सायदा झाला.
कसं आहे शेती कामाला आहे का?
हा, शेती.
कितीपर्यंत मागते आता बाजार?
त्याला चाळीसला मागतात.
द्यायचा कितीला मग आता काय?
ती वाढेल पडेल करून थोडंफार.
मोबाईल नंबर आहे ना आपला असं?
नव्याण्णव बावीस तेरा एकोणचाळीस त्रेपन्न.
किती आणले होते आज?
चार आणली होती.
एक राहिला का?
हा, तीन दिली.
कुठलं आहे हो बरं?
पेठ बारगाव.
पेठ पारगावचं. काय सांगायला याचं? सांगायला काय? तीस. किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे?
बारा महिने.
घरचा आहे का कसं आहे?
घरचं आहे, घरच्या गाई.
काय नाव तुला याचं?
हा धनगर.
याचं नाव काय तुलतं? धनगर आहे. गाड्या लांब वाटला कांड्या वगैरे कसं?
जुकाट.
दुकाट. शेतकरी आहे का? मोबाईल नंबर आहे ना आपला?
त्र्याहत्तर सत्याऐंशी एकोणीस सदुसष्ट एकोणीस.
गोडे पण द्यायला आहे का?
नाही नाही, गोड्या
गोडे बरोबर आणलं आहे का?
गोड्याशिवाय राहत.
गोड्याशिवाय नाही राहत का? तुला काही काम नाही.
त्याची सकाळी पंचावन्न, ते एक एकतीसला दिला ते.
तू बैल तिकडे तू गेले पुढे पाहिजे.
पाहू ना कुठला आहे बैल?
बैलचाच आहे, पिरंगुटचा आहे.
काय सांगायला याचे?
सांगाय पस्तीस हजार.
कसं आहे, शेती कामाला आहे का?
हा, अवतार फुल. शेती कामाला गाळा टाकायचा नेऊन. गाळा झोपायचा गावरान चौसा आहे. चौसा चार तास गावरान पेडा येतो.
कितीला मागते आता?
हा, तीसला मागते.
कितीला मागते? द्यायचं कितीला आपल्या?
बत्तीसला यायचा.
किती आणले होते आज?
पाच येते, ती ती तिकडे पाच येते. बैल नाही त्याचा घेतला का?
तिकडे मोबाईल नंबर आहे ना आपला?
नव्याण्णव एकवीस त्र्याऐंशी चौदा बहात्तर. ती पाच आहे बघा.
दाताला कसं आहे?
चार चार दात. ती चार चार ती.
यांचे काय हो सांगायला?
म्हैसूर एका सांगा सात सात हजार. सात हजार एका सांगाय.
कुठला आहे?
ती बेंगलोरची.
अलीकडचा.
अलीकडला आपल्या इकडला आहे मंचरचा. ते बेंगलोरचे दोन म्हैसूर आहे.
कशी आहे शे शेती कामासाठी आहे का कसं आहे?
शर्यतीसाठी पडेल मागे एक लाख एक हजार.
जोडी का? जोडी कितीला मागते?
एक लाखाला मागे पडेल म्हैसूरी.
द्यायची कितीला आपल्या?
एक पाच यायची शेवट.
मोबाईल मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्याण्णव एकवीस त्र्याऐंशी चौदा बहात्तर.
पाहुणं कुठला आहे बैल?
बैल चांडवली आंबेगाव.
काय सांगायला याचं?
सांगाय त्याचे पंचेचाळीस.
दाताला कसं आहे? दुसरा आहे का?
दोन दाती दुसरा आहे.
कितीला मागते दादा?
मागद्यात पस्तीस पर्यंत मागद्यात. आपलं द्या ना दोन कमी चाळीस पर्यंत देऊन टाकू.
द्यायचा?
दोन दाती.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
सत्तर त्र्याऐंशी बावीस नव्वद अकरा.
अवताला चालतो का?
हा अवताला हा काय सगळा बघा ना.
आले याचे घ्या, पोराचे घ्या. हो,
दोन दाती आहे, दुसरा आहे.
पोर पण पहिल्या बरोबर मालक पण फ्री.
वर देऊन टाकू मग.
निलेश शेट कुठली आहे बैल हो?
बैल आहे सांगोला.
काय सांगायला?
त्याचं सांगा पन्नास सांगतोय, याचं तीस सांगतोय.
पन्नास हजार का म्हैसूर याचे? याचे
तीस सांगतो.
आदत आहे का दोन्ही?
हा दादा, दोन्ही हातात आहेत.
कितीपर्यंत मागता दादा?
हा माहितला पस्तीसला, तो माझ्या बावीस हजार बारका.
हां, कितीला द्यायच्यात?
तो पंचवीस वर देऊ, हा देऊ चाळीस हजार. नंबर देतो, तो नंबर.
मोबाईल नंबर पाहू ना, कुठला बैल हो?
मुळशीत मुळशीतला तिरमुटचा.
किरणकुटचा आहे का?
हा,
काय सांगायला?
सांगायला सांगतो पन्नास
पन्नास. दाताला कसं आहे?
चौसा आहे.
चकडीचा आहे का?
हा,
कितीपर्यंत मागतात?
आताच आले.
आले शेतकरी आहे का? मोबाईल नंबर द्या ना आपला.
अठ्ठ्याण्णव पन्नास बत्तीस झिरो दोन चार.
पाहुणं कुठली बैल हो?
ई मिर्जापूर.
काय सांगायला जोडीचे?
सांगायला काय एक पंधरा आहे.
जोडीचे का? किती दोन्ही पण?
हा, चार चार राहते. हा,
कोणती ती जात अलीकडं
एक कोसा आणि एक हा तो खिलार सफेद.
पलीकडं खिल्लारमध्ये का?
चार चार राहते.
अरे हे बघ काय ना बाहेर गोर ते.
काढून दे ना.
काय
पिशवी आहे, पिशवी.
मोबाईल नंबर आहे ना आपला.
शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव चौतीस.